सेलू शहरातील स्टेट बँक ऑफ इंडियामधून तीन लाख रुपये घरी घेऊन जात असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञातांनी पिशवी हिसकावून घेऊन तीन लाख रुपयाची रोकड पळविल्याची घटना शहरातील स्वामी विवेकानंद नगरमध्ये घडली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील स्वामी विवेकानंद नगरमधील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सेवानिवृत्त सहाय्यक सचिव देविदास जोगराम चव्हाण यांनी सहा फेब्रुवारी रोजी दुपारी तीनच्या सुमारास येथील स्टेट बँक ऑफ इंडियामधून तीन लाख रुपये काढले व एका पिशवीत ही रक्कम टाकून ते रिक्षामधून आपल्या घरी जात असताना ऑटो घरापर्यंत जात नसल्यामुळे गात यांच्या घरासमोर ऑटो उभा करून पैशाची पिशवी हातात घेऊन पायी घरी जात असताना समोरून दोन अनोळखी इसम पल्सर गाडीवर त्यांच्याजवळ आले व गा गाडीवर पाठीमागे बसलेल्या इसमाने त्यांच्या हातातील पैशाची पिशवी जबरदस्तीने हिसकावून घेऊन सर्वोदयनगरच्या दिशेने पळून गेले. देविदास जोगराम चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर त्रेसष्ट आब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे नऊ आब्लिक चार, तीन आब्लिक पाच भारतीय न्याय संहिता अन्वये रात्री दहा वाजता सेलू पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील प्रकरणी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी पुढील तपास करत आहेत. या घटनेनंतर अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण यांनी घटनास्थळाला भेट दिली आहे. दिवसाढवळ्या या घडलेल्या घटनेमुळे स्वामी विवेकानंद नगरसह शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.